नमस्कार, मी गौरी टिळेकर. एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. आमच्यापेक्षा वेगळी मते मांडणाऱ्यांना आम्ही कधीही शत्रू मानलं नाही. भिन्न विचारसरणीच्या व्यक्तींना आम्ही शत्रू नव्हे तर विरोधक मानतो. भाजपाच्या स्थापनेपासून हीच संस्कृती आहे, असं भाजपचे ज्येष्ठ नेते Lalkrishna Adwani यांनी आपल्या ब्लॉगमध्ये म्हटलंय. भाजपच्या स्थापना दिनानिमित्त अडवाणी यांनी हा ब्लॉग लिहिलाय. सहा एप्रिलला भाजपचा एकोणचाळीसावा स्थापना दिन आहे. जवाहरलाल नेहरू विद्यापीठात पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या नव्हत्या, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा दंडाधिकाऱ्यांनी आपल्या अहवालात दिलाय. याबद्दलच्या व्हिडिओत छेडछाड करण्यात आल्याचे देखील या अहवालात नमूद करण्यात आलंय. हा एकूण पंचवीस पानांचा अहवाल असून जे एन यू मध्ये घडलेल्या घटनांचा क्रम यात नमूद करण्यात आलाय. भाजपने आगामी निवडणुकीत व्यक्तिगत टीका न करता आमच्याशी विकासाच्या मुद्द्यांवर बोलावं, त्यांनी आमच्या जाहीरनाम्यातील योजनांवर चर्चा करावी, टीका करावी, आमच्या योजनांबद्दल बोलावं, आम्ही हे करू शकतो किंवा करू शकत नाही याबाबत सांगावं, उपाय सुचवावेत, आम्ही ते स्वीकारू. मात्र पंतप्रधान मोदी वारंवार व्यक्तिगत टीका करतात, अशा व्यक्तिगत टीका होता कामा नये, असं मत काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एच डब्ल्यू मराठीशी बोलताना व्यक्त केलं. इंद्रदेव फार बदमाश आणि लालची होता, मात्र त्यांच्यावर संकट आलं की तो मोठ्या देवांकडे धावायचा. इथे तर राज्यात आणि देशात दोन्ही इंद्र आहेत. आता या दोन्ही इंद्रांचे करायचे, करायचे काय, मारायचे की सोडायचे ते तुम्हीच ठरवा, असं वादग्रस्त वक्तव्य काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान मोदी मोदींवर त्यांनी टीका केली आहे. माझा भाऊ तो तुम्हाला कधीही निराश करणार नाही, वायनाडच्या रहिवाशांनो त्याची काळजी घ्या, असं भावनिक आवाहन पूर्व उत्तर प्रदेशच्या महासचिव प्रियंका गांधी यांनी वायनाडच्या जनतेकडे केलंय. प्रियंका गांधी यांनी ट्विटच्या माध्यमातून काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्यासाठी हे आवाहन केलंय. आणखी सविस्तर बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुकला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.